नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या देशामध्ये व आंतरराष्ट्रीय बाजार समितीमध्ये कापसाची काय परिस्थिती सुरू आहे. तर तज्ज्ञांच्या माहितीनुसार ह्या वर्षी ह्या वर्षी भारतामध्ये व आंतरराष्ट्रीय बाजार समितीमध्ये कापसाची मागणी हे मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर कापसाच्या भावात मोठा बदल दिसून येणार आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. तज्ज्ञांच्या माहितीनुसार काय मोठा बदल राहणार आहे ते आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. चला तर मग सुरू करूया. कापसाचे उत्पादन घटणार, मात्र भरडधान्याचे मात्र वाढणार. सोळा पॉईंट छत्तीस लाख हेक्टरची घट, तेलबियांसह डार्विंग पिकांच्या क्षेत्रात वाढ. मागील खरीप हंगामाच्या तुलनेत चालू खरीप हंगामात संपूर्ण देशभरात कापसाचे क्षेत्रात तब्बल सोळा पॉईंट तीनशे त्रेसष्ट लाख हेक्टरची घट झालेली आहे. तुलनेत सोयाबीनसह इतर तेलबिया, डार्गिंग पिके आणि भरधान्याच्या पेरणी क्षेत्रात वाढ झाली आहे. देशात कापसाचे उत्पादन घटण्याची शक्यता असून दर मात्र दबावात राहणार आहेत. दोन ऑगस्टपर्यंत देशभरात नऊशे पॉईंट साठ लाख हेक्टर विविध खरीप पिकांची पेरणी करण्यात आली. मागील हंगामाच्या तुलनेत यावर्षी डार्विंगची पिकांची पेरक्षेत्र दहा पॉईंट नव्वद लाख हेक्टर, भरधान्याचे पाच पॉईंट एकवीस लाख हेक्टर, सोयाबीनचे तीन पॉईंट सव्वीस लाख हेक्टर, तेलबियांचे पाच पॉईंट नव्वद लाख हेक्टर तर धान्याचे क्षेत्र तेरा पॉईंट नव्वद लाख हेक्टर वाढले आहे. मागील वर्षी एकशे पंचवीस पॉईंट दोनशे लाख हेक्टर कापसाची पेरणी झालेली होती. यंदा सहा ऑगस्टपर्यंत एकशे आठ पॉईंट आठशे सदोतीस लाख हेक्टर क्षेत्र आहे. अतिपाऊस आणि सततीच्या ढगाळ हवामानामुळे विदर्भात कापसाची अवस्था सध्या तरी वाईट आहे. खानदेश, मराठवाड्यासह राज्यातील इतर भागात तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक तसेच मध्य प्रदेश व गुजरातमध्ये पिकांची अवस्था चांगली असल्याचे तेथील शेतकऱ्यांनी सांगितले. गुलाबी बोंडअळी प्रादुर्भावामुळे पंजाब, हरियाणा व राज्यातील राजस्थान या तीन राज्यांमध्ये कापसाचे पेरणी क्षेत्र सरासरी तीस टक्क्यांनी घटले आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षीची नुकसान पातळी पंच्याहत्तर टक्के कमी आहे. तिन्ही राज्यांमध्ये पीक चांगले असल्याने या राज्यामध्ये कापूस सप्टेंबरमध्ये येईल.
तर शेतकरी बंधूंनो, तज्ज्ञांच्या माहितीनुसार जेव्हा जेव्हा कापसाची घट होते त्या टाईमला कापसाचे भाव हे भरारी घेतात. तर ह्या वर्षीसुद्धा हा अंदाज आहे की कापसाचे भाव ह्या वर्षी ढगाला टेकणार. जर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला सुद्धा जर कापसाची हालचाल व कापसाविषयी अपडेट घ्यायचा असेल, तसेच कापसाचे रोजचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल, तसेच शेतीविषयी योजना व इतर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे सर्वात अगोदर पोहोचणार. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.